नमस्कार, मी Ashwini Haware आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे अनुनासिके. यालाच पंचमाक्षर असं सुद्धा म्हणतात. मग आता अनुनासिके हे पाच प्रकारचे आहेत. पहिला आहे न, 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 न आणि म. ही पाच प्रकारची अनुनासिक आहेत. परंतु बऱ्याच वेळेला आपल्याला असा प्रकारचा प्रश्न विचारला जातो, एखादा शब्द दिला जातो ज्याच्यावर अनुस्वार असेल, थोडक्यात अनुस्वारयुक्त शब्द दिला जातो आणि त्या अनुस्वाराचा उच्चार या पाच अनुनासिकांपैकी कोणत्या अनुनासिकासारखा होतो अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. मग अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी हे पाच अनुनासिके कोणकोणत्या वर्गातील आहे हे माहित असणं आवश्यक आहे. चला तर मग पाहूया आपण ही पाच अनुनासिके कोणकोणत्या वर्गातील आहे. तर सुरुवातीला आहे आपला क चा वर्ग. क च्या वर्गात आहे क, ख, ग, घ आणि न. नंतर आहे च चा वर्ग, च, छ, ज, झ, न. त्याच्यानंतर आहे आपला ट चा वर्ग, ट, ठ, ड, ढ, न. त्याच्यानंतर आपला पुढचा वर्ग आहे त चा वर्ग, त, थ, द, ध, न. आणि शेवट आहे प चा वर्ग, प, फ, ब, भ आणि म. पहा आता मी तुमच्या समोर एक तक्ता आखलेला आहे. याच्यामध्ये आपण क पासून ते म पर्यंत हे जे पंचवीस वर्ण आहेत याला आपण स्पर्श व्यंजने म्हणतो. स्पर्श व्यंजने. तर हा तक्ता मी तुमच्या समोर आखलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे शेवटचे पंचमाक्षर आहे न, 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 म, हे कोणत्या वर्गामध्ये आलेले आहेत हे आधी समजून घ्यायचं. आता जो पहिला तुम्हाला ड सारखा जो न दिसतोय त्याच्यामध्ये टिंब आहे, हा न आहे आपला क च्या वर्गातला. दुसरा जो न आहे तो आहे च च्या वर्गातला. तिसरा न बाणाचा न जो आहे तो आहे ट च्या वर्गातला. चौथा जो न नळाचा आहे तो आहे त च्या वर्गातला आणि जो पाचवा आहे म तर तो आहे प, प च्या वर्गातला. अशा प्रकारे न, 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 म यांचे हे पाच वर्ग आहेत. मग आता या वर्गाचा आणि आपल्या शब्दांचा काय संबंध? आता उदाहरणार्थ एखादा तुम्हाला शब्द दिला जाईल कंगाल. आणि प्रश्न विचारला जाईल, हा जो शब्द आहे कंगाल याचा उच्चार या पाच पैकी कोणत्या अनुनासिकाप्रमाणे होतो? तर कसं शोधायचं हे बघा. आता याच्यामध्ये सगळ्यात आधी काय करायचं आहे, अनुस्वार कोणत्या वर्णावर आहे किंवा कोणत्या अक्षरावर आहे तो पाहायचा आहे. तर आपला हा जो अनुस्वार आहे हा आहे क वरती. अनुस्वार कशावर आहे? क वर आहे. आणि मग क च्या पुढं कोणतं अक्षर आहे? तर क च्या पुढं आहे आपलं ग हे अक्षर. मग काय करायचं, ज्याच्यावर अनुस्वार आहे तो वर्ण विचारात न घेता त्याच्या पुढचा जो वर्ण आहे, जे अक्षर आहे ते विचारात घ्यायचं आणि ते अक्षर या पाच वर्गांमध्ये कोठे आहे हे शोधायचं. आता क च्या वर अनुस्वार आहे आणि पुढचा जो शब्द आहे तो आहे आपला ग. मग आपल्याला काय करायचं आहे, हा ग शोधायचा आहे. ग हा कोणत्या वर्गात येतो? तर पहा इथं ग हा हा जो एक नंबरचा वर्ग आहे क चा वर्ग, याच्यामध्ये तुम्हाला इथे ग दिसेल. ठीक आहे. आणि मग आता क च्या वर्गातलं अनुनासिक आपलं कोणतं आहे? तर ते आहे न. म्हणजे याचा उच्चार, कंगाल या शब्दाचा उच्चार याच्यामध्ये न हे अनुनासिक वापरलं जातं. कसं ते पहा, कंगाल हा झाला कंगाल या शब्दाचा उच्चार. बघा अनुनासिक, आपल्याला अनुस्वार जर काढायचा असेल आणि या अनुस्वाराच्या ऐवजी एखादं अनुनासिक वापरायचं असेल तर ते कोणत्या वर्गातलं वापरायचं, कोणतं वापरायचं, याच्यासाठी ही एक सोपी आयडिया आहे. काय करायचं, ज्याच्यावर अनुस्वार आहे त्याच्या पुढचं अक्षर घ्यायचं आणि हे अक्षर या कोणत्या वर्गातलं आहे ते पाहायचं आहे आणि त्यानुसार या वर्गातलं शेवटचं जे पंचम अक्षर आहे किंवा जे शेवटचं अनुनासिक आहे त्याचा आपण वापर करायचा आहे. आता आपण पुढचं आणखी एक उदाहरण पाहूया. शब्द आहे तंटा. आता या शब्दामध्ये हा जो अनुस्वार आहे हा त वर आलेला आहे, त्यामुळं त हे अक्षर सोडून द्यायचं आणि त्याच्या पुढचं अक्षर आहे ते घ्यायचं. तर पुढचं अक्षर आहे आपलं ट. मग आता हा जो ट आहे हा ट याच्यापैकी कोणत्या वर्गात आहे? तर बघा ट ठ ड ढ न. मग हा ट ज्या वर्गात आहे या वर्गातलं शेवटचं जे पंचमाक्षर आहे किंवा अनुनासिक आहे हे आपल्याला वापरायचं आहे. ते, ते जे पंचमाक्षर आहे ते आहे न. त न टा अशा पद्धतीने याचा उच्चार केला जाईल. त्याच्यानंतर आणखी एक शब्द पाहूया आपण, कांचन. आता पहा इथं जो अनुस्वार आलेला आहे हा अनुस्वार क वर आलेला आहे, म्हणून क हे अक्षर सोडून द्यायचं आणि त्याच्या पुढचं जे अक्षर आहे च, तर हे च अक्षर या वर्गामध्ये कोठे आहे हे शोधायचं आहे. तर ते आहे च छ ज झ न. मग आता इथे च हे अक्षर आलेलं आहे आणि या च च्या वर्गातलं शेवटचं जे अनुनासिक आहे ते आहे न, म्हणून इथे तुमचा हा न येणार आहे. मग याची फोड कशी होईल बघा, कान च न.
अशा पद्धतीने अनुस्वाराचा उच्चार हा कोणत्या अनुनासिकाप्रमाणे केला जातो हे या तक्त्यावरून आपल्याला स्पष्ट होतं. जर अनुस्वाराच्या पुढचं अक्षर हे क च्या वर्गातील क च्या वर्गातील असेल तर आपल्याला न हे पंचमाक्षर वापरायचं आहे. जर अनुस्वाराच्या पुढील अक्षर हे च च्या वर्गातील असेल म्हणजे च छ ज झ याच्यापैकी एखादा असेल तर आपल्याला हा जो शेवटचा न आहे हा वापरायचा आहे. जर अनुस्वाराच्या पुढचं अक्षर ट च्या वर्गातील असेल ट ठ ड ढ तर आपल्याला हा न बाणाचा वापरायचा आहे. जर अनुस्वाराच्या पुढचं अक्षर त च्या वर्गातला असेल तर त थ द ध हा शेवटचा न वापरायचा आहे. आणि जर अनुस्वाराच्या पुढचं अक्षर हे प च्या वर्गातील असेल प फ ब भ म तर आपल्याला शेवटचा हा जो म आहे हा वापरायचा आहे. या मच एखादं उदाहरण पाहूया. शब्द आहे मुंबई. आता मुंबई म च्या वर अनुस्वार आहे आणि पुढचं अक्षर ब आहे. बघा प फ ब भ म. मग आता इथं हा जो शेवटचा अनुनासिक आहे हा म, हा अनुनासिक इथे येणार आहे. म्हणजे हा शब्द कसा तयार होणार आहे? मुंबई. अशा पद्धतीने हा शब्द तयार होणार आहे. आता पेपरला याच्यावर आधारित प्रश्न कसा विचारला जाईल याचं एक उदाहरण पाहूया आपण. अंतस्थ याचा उच्चार पुढीलपैकी कोणत्या शब्दाप्रमाणे होतो? पहा, शब्द दिलाय तुम्हाला अंतस्थ आणि या अंतस्थ या शब्दाचा उच्चार पुढीलपैकी कोणत्या शब्दाप्रमाणे होतो हे आपल्याला शोधायचं आहे. बऱ्याच वेळेला स्पर्धा परीक्षांमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आता सगळ्यात आधी काय करायचं आपल्याला? अंतस्थ. तर हा जो अंतस्थ शब्द आहे हा अंतस्थ शब्द या पाच पैकी कोणत्या वर्गामध्ये येतो हे आधी पाहायचं आहे. बघा अ वर अनुस्वार आहे आणि पुढचं अक्षर जे आहे ते आहे त. मग आता त, त चा वर्ग कोणता आहे तर त थ द ध न. हा जो न आहे तर हा झाला अंतस्थचा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे आता या न चा उच्चार हा न नळाचा आलेला आहे आणि याचा वर्ग कोणता आहे तर याचा वर्ग आहे आपला त. त हा वर्ग आहे. ठीक आहे. अंतस्थ या शब्दाचा आपल्याला सगळ्यात आधी वर्ग शोधायचा आहे तर तो वर्ग त आलेला आहे. मग आता काय करायचं, हे जे खालचे चार पर्याय दिलेले आहेत तर हे चार पर्याय कोणकोणत्या वर्गात येतात हे आधी आपल्याला शोधायचं आहे. पहा आता पर्याय क्रमांक एक आहे नंदा, अनुस्वार न वर आहे आणि पुढचा शब्द जो आहे तो आहे तुमचा द. मग आता हा जो द आहे हा द कुठे येतोय तर बघा त थ द ध न. ठीक आहे. मग आता इथं सुद्धा न नळाचा उच्चार येईल आणि हा जो द आहे हा कोणत्या वर्गात आहे तर हा आहे त च्या वर्गात, म्हणून मी तर खाली त लिहून घेते. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे तो आहे अंघोळ. आता अ वर अनुस्वार आहे आणि पुढचा जो शब्द आहे तुमचा घ आहे, घ. मग हा घ कोणत्या वर्गात आहे आपण ते पाहूया आधी. बघा क ख ग घ या क च्या वर्गामध्ये आपल्याला घ हा वर्ग हा वर्ण दिसतोय. त्याच्यानंतर पुढचं जे शब्द आहे अंजनी, याच्यावर अ वर अनुस्वार आहे आणि त्याच्या पुढचं जे अक्षर आहे ते आहे ज. मग आता हा जो ज आहे हा ज कोणत्या वर्गात आहे हे आपल्याला शोधायचं आहे. बघा च छ ज झ इथे आपल्याला ज दिसतोय आणि या ज चा वर्ग जो आहे तो आहे स. आणि शेवटचा शब्द आहे अंडज, इथं अ वर अनुस्वार आहे आणि पुढचं अक्षर आहे ड. मग आता हा जो ड आहे हा ड कोणत्या वर्गातला आहे हा आपल्याला आधी शोधायचा आहे. बघा ट ठ ड ढ न इथे आपल्याला ड दिसतोय आणि या ड चा जो वर्ग आहे तो आहे ट. आता सगळ्यात आधी मी काय केलं, जो आपला प्रश्न विचारलेला आहे प्रश्नामध्ये जो शब्द दिला आहे आधी त्याचा वर्ग शोधलेला आहे. अंतस्थ या शब्दाचा वर्ग आपला आलेला आहे त. त्याच्यानंतर मग मी काय केलं, पर्यायामध्ये जे आपल्याला जे मला चार पर्याय दिलेले होते तर या चारही पर्यायांपैकी किंवा हे चारही पर्याय कोणत्या वर्गातले आहे हे आपण शोधलेलं आहे. कसं शोधले ते बघा, ज्याच्यावर अनुस्वार त्याच्या पुढचं अक्षर, हे पुढचं अक्षर या पाच वर्गांपैकी कोणत्या वर्गातलं आहे हे शोधलेलं आहे. तर नंदा हा जो शब्द आहे हा आपल्याला तच्या वर्गात सापडलेला आहे. अंघोळ हा शब्द याचा उच्चार हा आपल्याला क च्या वर्गात सापडलेला आहे. अंजनी या ज चा उच्चार आपल्याला च च्या वर्गात सापडलेला आहे आणि अंडज या ड चा उच्चार आपल्याला ट च्या वर्गात सापडलेला आहे. मग आता काय करायचं आहे, आपला जो प्रश्न आहे अंतस्थ तर याचा वर्ग त हा खालीलपैकी कोणत्या वर्गाला मॅच होतो ते पाहायचं आहे. बघा याचा त हा वर्ग आहे आणि हा त आपण पहा, हे पहा त चा वर्ग हा एक नंबरला मॅच होतोय, नंदा या शब्दाला तो मॅच होतोय. म्हणजेच काय, नंदा हा शब्द सुद्धा तच्या वर्गातला आहे आणि अंतस्थ हा शब्द सुद्धा तच्या वर्गातला आहे. म्हणजे याचं जे पंचमाक्षर आहे किंवा अनुनासिक आहे हे सारखं येणार आहे. बघा अंतस्थचा पण न नळाचा येतोय आणि नंदामध्ये सुद्धा काय होणार आहे तुमचा न नळाचा येणार आहे. हे दोन्ही मॅच झालेले आहेत म्हणून आपला पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. बाकी अंघोळ या शब्दाचा क हा वर्ग आहे, अंजनी याचा च हा वर्ग आहे आणि अंड याचा ट हा वर्ग आहे. क च आणि ट हे तीनही वर्ग या तला मॅच होत नाही किंवा या त या वर्गातला फक्त एकच शब्द आपल्याला सापडला आहे तो आहे नंदा आणि म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. तर अशा पद्धतीने आपल्याला स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारले जातात. एखादा शब्द दिला जाईल आणि त्याचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दाप्रमाणे होतो हे आपल्याला शोधायचं असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला ते शोधायचं आहे. आज आपण जो अनुनासिक किंवा पंचमाक्षर हा जो भाग पाहिलेला आहे तर याच्यामध्ये आपण काय पाहिलेलं आहे, जे पाच अनुनासिक आहेत न न न न म हे सगळ्यात आधी कोणत्या वर्गातले आहे हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्यानुसार जर तुम्हाला एखाद्या परीक्षेला शब्द दिला, अनुस्वारयुक्त शब्द दिला, तर तो अनुस्वारयुक्त शब्द या पाच अनुनासिकांपैकी कोणत्या अनुनासिकासारखा त्याचा उच्चार केला जाईल हे आपण शोधलेलं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.